अकोट येथे आज झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने चांगलाच दणका दिला. अचानक आलेल्या पावसाने नागरिकांची मोठी अडचण झाली, तर सखल भागात पाणी साचल्याने अकोटमधील नागरिकांनी प्रशासनाला धारेवर धरले.
ये बरसात का पानी आया, सारे घर में घुस गया, ये गाँव गिल्ले, ये पलंग गिल्ला साहब, वो सब जो भी मदद करने की है तो मदद करो। ये पूरा घर में पानी पानी है, ये सब पलंग गिल्ले हो गए, अलमारी गिल्ली हो गई, ये सब पूरा पूरा पानी पानी है अंदर, ये सब पानी है.
अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यात काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. मध्यरात्री 2 वाजता पाऊस सुरू झालेला पावसाने सकाळी 8 वाजता विश्रांती घेतली आहे. दरम्यान या पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. अकोट तालुक्यातल्या मोहाडा सुकडी गावात अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलं, त्यामुळे येथील ग्रामस्थांचे प्रचंड हाल होत आहेत. मागील 15 दिवसांच्या पावसानंतर काल रात्रीचा पाऊस अकोट तालुक्यातला मोठा पाऊस होत आहे. मोहोळ गावात अनेकांच्या घरात पावसाचे पाणी शिरल्याने रात्रभर ग्रामस्थांचे हाल झालेले. अक्षरशः रात्री 2 वाजता सुरू झालेला पाऊस हा सकाळी 8 वाजता थांबलाय. पावसाने रौद्ररूप धारण केल्याने शहरात हाहाकार उडून दिला. तालुक्यात ढगफुटी सदृश्य झालेल्या पावसाने हजारो हेक्टरवरील पिके खरडून केली. मध्यरात्रीनंतर झालेल्या अतिवृष्टीमुळे गावात अनेक घरांमध्ये पाणी शिरले आहे.